लावायचा प्रयत्न करतायत महाविकास आघाडीमध्ये, कारण की या विधानावरनं तसंच दिसतंय की लोकसभा निवडणुकीच्या अगोदर देखील कुठेतरी तुमच्यामध्ये मतभेद आहेत अशा प्रकार प्रकाश आंबेडकरांनी अं, विधान केलेलं होतं की तुमच्यामध्ये भांडणं आहे महाविकास आघाडी.
असं कोण म्हणतंय? आमच्यामध्ये काही भांडण नाही, आमच्यामध्ये भांडण व्हायची अजिबात सुतराम शक्यता नाही. लोकसभेतले निकाल बाळासाहेब आंबेडकरांनी जर पाहिले असतील तर आम्ही आमची वज्रमूठ मजबूत होती म्हणून आम्ही या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींचा पराभव करू शकलो. जर बाळासाहेब आंबेडकर आमच्याबरोबर असते तर नक्कीच ही लढाई अधिक रंगतदार झाली असती आणि या महाराष्ट्रातून भारतीय जनता पक्ष शंभर टक्के नेस्तनाबूत झाला असता. हे आंबेडकर साहेबांनी आमच्या माहिती आहे. आम्ही त्यांना वारंवार विनंती करत होतो की आता आपण हट्ट बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. प्रकाश आंबेडकर हे आमचे कायम प्रिय मित्र राहतील, आमचे सहकारी राहतील. संविधान वाचवण्याच्या कामामध्ये संविधानावरचा धोका अद्यापही टळलेला नाही हे आम्ही बाळासाहेब आंबेडकरांना सांगायची गरज नाही, त्यांनाही माहिती आहे. कधीही संविधानाला डंख मारला जाईल अशा प्रकारचं वातावरण आहे आणि म्हणून माननीय बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा अत्यंत सावधपणे भूमिका घेणं गरजेचं आहे. भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष मदत होईल अशी पावलं टाकणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला नख लावण्यासारखं.
सर, पण त्यांना तुम्ही.